8 अ उतारा म्हणजे काय? एका व्यक्तीच्या नावे सदर सज्जात किती शेतजमीन आहे हे ज्या उतार्यावरून आपणास समजते त्यास 8 अ उतारा असे म्हणतात. गाव नमुना 8 अ नोंद वहीमध्ये कोणती नोंद असते? गावकामगार तलाठी गाव नमुना 8 अ मध्ये सर्वे नंबर, शेतजमिनीचे क्षेत्र, जमिनीची नोंद सदर नोंदवहीमध्ये करत असतात. 8 अ उतार्याचा फायदा काय? एका गावामध्ये सदर व्यक्तीच्या नावे वेगवेगळ्या गटात किती जमीन आहे हे समजते. गाव नमुना 8 अ मध्ये जमिनीच्या नोंदीची माहिती मिळते. सदर जमीन कोणाच्या नावे आहे ते 8 अ पाहून समजते. त्यामुळे खरेदी विक्रीमध्ये कोणतीही फसवणूक होत नाही. गाव कामगार तलाठी, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद यांना महसूल गोळा करण्यासाठी 8 अ उतार्याचा फायदा होतो. कामगार तलाठी यांनी तुमच्याकडून किती महसूल गोळा केला आहे याची माहिती गाव नमुना नंबर 8 ब, 8 क, 8 ड मध्ये मिळते. वेगवेगळ्या गावातील 8 अ उतारे पाहून सिलिंग कायद्यापेक्षा जास्त जमीन तुमच्या नावे आहे का हे समजते. जमिनीवरील तुम्हाला कर्ज घेण्यासाठी 8 अ उतार्याचा उपयोग होतो. सदर जमीन सामायिक आहे की एकाच्या नावे आहे हे समजते. डिजिटल 8 अ उतारा कसा काढतात? महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाच्या bhulekh.mahabhumi.gov.in या अधिकृत सांकेतिक स्थळावरून तुम्ही 8 अ उतारा काढू शकता. डिजिटल 8 अ उतारा काढण्यासाठी 15 रुपये शुल्क आकारले जाते.